मी इतकं सांगेन, आम्ही किमान 30 ते 35 जागा आम्ही किमान जिंकतो आहे. त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रात झंझावात आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे, ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, हा करंट आम्हाला माहिती आहे. त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरे लावून बसावं लागत नाही. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागतात, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात, कोणता पक्ष जिंकतो आहे, का जिंकतो आहे, हे आम्हाला माहिती आहे.
सांगलीवरून बोलताय का?
नाही, मी सांगतो आहे, तर त्याच्यावर नंतर बोलेन मी. मी बोलणारच आहे त्याच्यावरती. मला प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा इकडे गोट्या खेळायला बसलेलो नाही आहोत. आमचं सुद्धा अख्खं आयुष्य राजकारणात, समाजकारणात आणि पत्रकारितेमध्ये गेलं आहे, मला माहिती आहे. तर महाराष्ट्राचे निकाल हे धक्कादायक, आश्चर्यकारक वगैरे लागणार नाहीत. जे लोकांच्या मनात आहे महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच निकाल लागतील. आणि उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी 35 ते 40 जागा जिंकते आहे. हा खरा एक्झिट पोल आहे.
sanjay raut सांगलीच्या जागेवरून बोलले आहेत की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार, आम्ही गोट्या खेळायला बसलो नाही, आम्ही सुद्धा राजकारण करतोय.
कोणी पण गोट्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये, सगळेजण राजकारण करायलाच आलेले आहेत. तुम्ही 100% राजकारण करता, आम्ही 80% समाजकारण करतो आणि 20% राजकारण आम्ही पण करतो. त्याच्यामुळे संजय राऊतांच्या बद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार नाही.
नानाभाऊ,
आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊतांनी लिहिताना असं लिहिलेलं आहे की गेली 70 वर्ष भारताने लोकशाहीचा कचरा केला. या विधानाशी आपण सहमत आहात का?
कसं पाहताय या विधानात?
हा,
या विधानाला आपण कसं पाहता?
काय काय म्हटलं?
आपण सहमत आहात का? गेली 70 वर्षे भारताने लोकशाहीचा कचरा केला असं विधान आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊत यांनी केलं.
70 वर्ष
70 वर्षात भारतात लोकशाहीचा कचरा झाला असं ते म्हणतात. एकंदरीत काँग्रेसचं जो शासन होतं त्याकडे त्या त्या दृष्टीने पाहता तुम्हाला कसं वाटतं ते त्यांच्या त्या विधानाला?
ज्या शाळेत शिकला sanjay raut, ती शाळा काँग्रेसने निर्माण केलेली होती. त्याच्या गावात पिण्याचं पाणी, दवाखाना, त्याचा बाळंतपण दवाखाना झालं ते काँग्रेसने निर्माण केलेलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्याचं कामही काँग्रेसनेच केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी? sanjay raut अतिविद्वान आहे आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत, त्यामुळे अजून तिथून काय जास्त शिकून आले मला माहिती नाही.